ज्या स्त्रियांनी, ज्या माता भगिनींनी त्यावेळेस सावित्रीबाई फुलेंना दगड धोंड्यांचा मारा केला, ते सोसत तुम्हा आम्हाला शिक्षणाची द्वारा सावित्रीबाईंनी फुले केलेली आहे. मग या सावित्रीबाई फुलेंचं अखंड वाङ्मय आपण निश्चित वाचलं पाहिजे. वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये आपण या स्त्रियांना वाटून घेतो. खऱ्या अर्थानं भारतीय ज्ञानसंस्कृतीचं स्त्री ही उद्गाता आहे. जगामध्ये सर्वात पहिल्यांदा फळाचं म्हणजे शेतीचा शोध लावण्याचं काम स्त्रियांनी केलेलं आहे. ही जगात सर्वात पहिली क्रांती स्त्रियांनी केलेली आहे. मग ह्या स्त्री आहेत, स्त्री खऱ्या जगाच्या उद्धार करता आहेत, परंतु आपण या स्त्रियामध्ये वेगवेगळ्या चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये वेगवेगळ्या उठून गेलो. आज आपले साधू संत आपल्याला मोठमोठ्या आविर्भावात सांगतात, ढोर गवार पशु शूद्र नारी. आज वेगवेगळ्या मालिकांमध्ये वेगवेगळे महाराज आपल्याला सांगतात, ढोर गवार पशु शूद्र नारी है तालांकी प्रतिहारी. खऱ्या अर्थानं त्याच त्याच महाराजांचं ऐकून आम्ही आमच्या सावित्रीबाई सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, अहिल्याबाई होळकर यांच्यासारख्या कितीतरी स्त्रियांना आज आम्ही वाचतही नाही. मग आपण वाचलं पाहिजे, कारण ते वाचलं तर मस्तक सुधारेल. आपण मोठ्या अभिमानाने सांगतो, भारतीय संस्कृती जगात सर्वश्रेष्ठ आहे, पण त्या संस्कृतीचा दुसरा पार्ट आपण लक्षात घेतला पाहिजे. ती नदी आहे आणि तो समुद्र आहे, ते रोप ती रोपटी आहे आणि तो वृक्ष आहे, ती टेकडी आहे आणि तो डोंगर आहे. मग ती पुरुष, ती स्त्री आहे आणि तो पुरुष आहे. आमच्याच भारतीय संस्कृतीमध्ये आम्ही मानलं ती म्हणजे लहान आणि तो म्हणजे मोठा. मग ही विचार खोडण्याची ताकद आमच्या सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंच्या विचारसरणीत आहे. आम्ही ते विचारण मानलं पाहिजे. निश्चित पोथ्या पुराण तुम्ही वाचा, पण अखंड सारख्या महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांनी लिहिलेलं वाङ्मय वाचा. जगामध्ये सर्वात पहिल्यांदा बचत गटाची स्थापना राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंनी केलेली आहे. मग आज आम्ही बचत गट स्थापन करतो फक्त नावापुरते, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, राष्ट्रमाता वेगवेगळे, आणि त्या.